साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती दिगंबर त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली साजरी करण्यात आली. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगलीतील वाटेगाव येथे त्यांचा जन्म झाला. पोवाडा आणि लावणी यासारख्या लोककथात्मक कथाशैलींच्या वापराने लोकांमध्ये आण्णाभाऊ साठे हे लोकप्रिय बनले. त्यांचं कार्य अनेक समुदायांपर्यंत पोहोचविण्याची मदत झाली. जिवंत काडतूस, आबी खुळवाडी, बरबाद्य कंजारी, चिरागनगरी, भूत, कृष्णाकाठच्या कथा, फकीरा, वारणेचा वाघ, चिखलातील कमळ, राणगंगा, माकडीचा माळ, वैजयंता यासारख्या पस्तीस कादंबऱ्यांचं लेखन त्यांनी केलं. लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शालिमार चौकातील अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महिला आघाडी प्रमुख मनाली जाधव, महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन, विकी लोंढे, भरत जाधव, धरम गोविंद, सनी त्रिभुवन, समाधान जगताप, संतोष पवार आदी मान्यवरांचा यथोचित सत्कार झाला. त्यानंतर नवीन सिडकोमधील त्रिमूर्ती चौक परिसरात रिपाई आठवले पक्षाचे मातंग आघाडीचे नाशिक महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महिला आघाडी प्रमुख मनाली जाधव, महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन, विकी लोंढे, भरत जाधव, धरम गोविंद, सनी त्रिभुवन, समाधान जगताप, संतोष पवार आदी मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर विकी लोंढे यांच्या देखील वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. यावेळी रिपाई आठवले पक्षाचे मातंग आघाडीचे नाशिक महानगर प्रमुख दिगंबर शेठ त्रिभुवन, नवीन नाशिक जयंती अध्यक्ष सनी त्रिभुवन, भरत जाधव, धरम गोविंद आदींच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्प देऊन यथोचित सत्कार झाला. शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, कैलास चुंबळे, माजी नगरसेविका डोमसेताई, तुषार साळुंके, मीराबाई दिगंबर त्रिभुवन, शीतल त्रिभुवन आदी यावेळी उपस्थित होते.
साठे यांची जयंती बा आनंदात व उत्साहात साजरी झाली. तसेच आमचे मार्गदर्शक दिगंबर त्रिभुवन व मार्गदर्शक भारतजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे जयंती साजरी केली. तसेच आर पी आयचे ज्येष्ठ नेते प्रकाशजी लोंढे साहेब व तसेच पी एल ग्रुपचे संस्थापक भूषण भूषण भाईजी लोंढे या यांचे देखील इथे आगमन झाले. व तसेच सिडको परिसरातील व नवीन नाशिकमधून आलेल्या सर्व मित्रपरिवाराचे व ज्येष्ठ लोकांचे मी आभार मानतो व या यापुढे ही आम्ही अशी जयंती पुढे करत राहू व अतिउत्साहात आम्ही पुढची जयंती पार पाडू.
जयंतीनिमित्त आज या ठिकाणी विविध मान्यवर येऊन गेले. त्या मान्यवरांमध्ये आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे पी एल ग्रुपचे संस्थापक भूषणजी लोंढे, त्याचप्रमाणे दीक्षाताई लोंढे, नानाजी लोंढे, त्याचप्रमाणे विविध मान्यवर या ठिकाणी येऊन गेले. मी आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आभार. ठिकाणी नाशिक शहरामधून सनी, सिडको भागातून सनी आलेले संपूर्ण समाज बांधवांचे मनापासून सनी आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांच्या वतीनं या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी अण्णाभाऊंनी लिहिलेल्या कादंबऱ्या तारा, चंद्रा, फकीरा, वारण्याचा वाघ, ठासलेल्या बंदुका, जिवंत काडतुसं हे या निमित्तानं प्रमुख पाहुणे अतिथींना देण्यात आलं. आणि ह्या कार्यक्रमासाठी जे संयोजित आणि मेहनत वगैरे घेतली या तरुण मुलांनी, सनी त्रिभुवन, त्याच्या जोडीला असलेले सर्व तरुण मुलं आणि व संस्थेचे उपाध्यक्ष दिगंबर त्रिभुवन हे सर्वजणांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी स्तुत्य केला. आज या निमित्तानं नाशिक शहर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना मी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सन्माननीय दिगंबर शेठ त्रिभुवनच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा, कारण शेवटी पदाचं काय महत्व असतं ते त्यांनी भारत शेठ दाखवून दिलंय. मला असं वाटतं की या इलाक्यामध्ये मी गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षात फिरतो, एवढा मोठा जल्लोष, एवढे मोठे कटआउट आणि एवढा मोठा जो कार्यक्रम केला, हे फक्त यांचं श्रेय नाही, त्याच्यात जास्त श्रेय सनीचं आहे. सनीच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या गजरात स्वागत. आणि अशा पद्धतीनं की मी इतर जाती धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना, माझ्या जातीचा धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर जातीचा अपमान होणार नाही एवढी दक्षता घेऊन यांनी त्याला तुमची सर्वांची साथ लागली. तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं हा सोहळा संपन्न केलाय. अशाच पद्धतीनं तुम्ही हे धम्माचं काम, समाजाचं काम आणि मग पक्षाचं काम गतिमान पद्धतीनं करावं अशी मी लाख लाख शुभेच्छा देतो. मगरा नेत्या माणिक गेळे चोर झाले साव. लक्षात घ्या, काही लोक नुसतं इनकमिंग आउट गोईंग नाही. मगरा नेत्या माणिक गेळे चोर झाले साव, जग बदल घालून घाव मग सांगून गेले भीमराव. ह्या संघर्षमय जीवनाचे मी त्यांना डायरेक्ट भारतरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असंच म्हणतो, कारण बाबासाहेबांना सुद्धा त्या कालावधीमध्ये भारतरत्न लवकर मिळायला खूप प्रयत्न करावा लागला. त्या भारतरत्नाने दीड दिवसाच्या शाळेमध्ये अतिशय प्रगतीपथावर हा समाज मिळवला. संघर्षमय भारत घडवण्यासाठी, संघर्षमय महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी अतिशय गतिमान पद्धतीने चळवळ निर्माण केली. त्या चळवळीचे आपण शिलेदार आहात. ती चळवळ पुढे घेण्यासाठी रिपब्लिकन पक्ष हा सर्व धर्माचा हा, आणि सुदैवाने मी अभिमानाने सांगेल की ह्या लोंढे परिवाराचं भूषण असेल, नाना भाऊ असेल, दीप्ता असेल, परंतु आज माझ्या त्या विकी लोंढेचा वाढदिवस आहे. म्हणजे मला असं वाटतं की किमान अण्णाभाऊ साठेच्या नावानं आम्ही आमच्या घरात केक कापायला सुरुवात करतो. ती रात्री मनात जर श्रद्धा असेल तर कुठे अंधश्रद्धा नाही, श्रद्धा असेल तर आपल्याला कुठेतरी प्राप्त होतो. मी, माझा पक्ष, माझा परिवार, महिला मंडळासहित सर्व मातंग चर्मकार भीम सर्व आघाड्या आपल्या सोबत आहेत. अशाच पद्धतीनं गतिमान कार्य करा. त्रिभुवन परिवाराच्या सोबत आम्ही सतत कायमस्वरूपी पाया पडायला आणि भूषण भूषण लोंढेच्या शब्दात, आता भाषण करणार नाही भूषण लोंढे, पण भूषण लोंढेच्या शब्दात पाया पडायला आणि लोकशाही मार्गाने पाय जोडायला पण आम्ही तुमच्या बरोबर. आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रम केला. सर्वांना जय लहूजी, जय रोहिदास. जेव्हा आणि जे भीमवाले येतील चौकात तेव्हा दाखवून देतील सर्वांची अवकात. चला, धन्यवाद. जय भीम, जय लहूजी.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.